हरा हाव ना? हा. तुझा हाव हाय? हाव, हाव. हा, ह्याना हल्ल. हा, हा. हा?
हाय, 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 हाय. काय हाय, हाय, हाय करते?
कोण होल्ला?
हे होल्ल.
हा होल्ला.
मी बोललो, होल्लो नाही, बोललो, लोललो कुठे?
हा. तुला माहिती आहे?
काय?
हे हगले आपल्याकडे हगतात.
काय?
ए!
काय हगतात?
आता हे हाय.
बोलतोस काय?
हे हाय.
काय?
हे.
काय?
हे हाय.
हे डोळे.
हा.
हा.
होळ्यानी हाय हरतो.
काय डोळ्यानी काय?
हा, ह्याना हवडलं. हा.
काय बघतो?
हा.
हा.
आता हे हगले आपल्याकडं हगतात.
काय?
हे
हगतात? काय बोलतोस तरी काय?
तर
हे डोळ्याने बघतात बोल, बघतात.
हा, हाय, हेंडूकच आहे, हा.
काय लेंडूक? शी, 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 शी. काहीतरीच काय बोलतोयस?
हेंडूक, हेंडूक. हा.
बिंडूक, बिंडूक.
हा.
असं बोल ना मग.
आता हल्लं या हंसाला.
काय? हंसा? मी काय बाई आहे? मी बाई आहे?
हानूस, हानूस.
माणूस?
हा.
असं बोल की.
तुला माहिती आहे?
काय?
हा हाव कुठला?
हा, हाव.
हा.
हाव?
हा.
गाव, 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 गाव. हा.
हा. कुठला?
वाशी.
हा?
तू सांग. हाशी नाही. वाशी, वाशी.
हा.
हा.
हाशीला हनुमान हयंती.
काय?
हा.
बघ, मग हयंती काय, हयंती काय करते?
होरानू, हा एवढा हेंडूक आहे बघा.
ए, परत लेंडूक बोललास, परत लेंडूक बोललास.
हेंडूक, हेंडूक.
बिंडोक बोल, बिंडोक.
हा.
लेंडूक, लेंडूक काय लावलास?
हनुमान हयंती.
हा, हनुमान जयंती.
हवडा होटा हरिहम.
काय?
हा. हवडा होटा हरिहम.
कार्यक्रम.
हा.
मग हरिहम, हरिहम काय करतेस?
तुला सांगू?
काय?
मला हस्त हाना येतं.
काय तुला काय हसता हाणाय काय येतो? कुणाला हाणतस?
आता शाहरुख खान.
शाहरुख खान? शाहरुख खान.
हा.
हा. गाणा, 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 गाणा. शाहरुख खान गाणं बोलतो.
हा.
मग तुला काय करायचं आहे?
ए हाना बोलतो.
तू पण गाणं बोलतो?
हा.
तुला येतो?
होलू?
बोल.
हा. हा, होलू?
बोल, बोल, बोल. बिंदास. बोल ना.
आता हगा.
ए! आता कुठं हगा?
ही हाय बोलतो.
काय बोलतोस?
हे हुलाचं हुल.
काय हुल, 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 हुल?
हा.
फुल, फुल.
हा.
गुलाबाचं फुल.
हा.
हा.
हुलाला हा असतो.
काय कुल्याला तुझ्या असतो? काय कुल्याला आहे तुझ्या?
हे हुलाचं हुल.
गुलाबाचं फुल.
हा.
हा.
हुलाला हा असतो.
काटा, काटा.
हा.
हा.
हा. हा.
हगा.
परत हगा, परत हगा, हगा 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 काय लावलास?
हा.
काटा लगा.
हा.
मग असा बोल की. हा, बोल.
हाटा हगा. हगा हगा हगा.
अरे गप.
हा?
काय हगा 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 करतोय?
हाटा.
सर बोलता येत नाही तर नको बोलू ना.
हा हा.
बोलायला येत नाही तर बोलू नको. उगाच हगा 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 काय लावलास?
तो हाबू बघ.
काय करतोय?
तो हाच्याकडे हागला हकतो.
काय, तुझ्याकडे बघून हकतो?
होळ्याने हाय हरतो.
डोळ्याने काय हकतो तो? डोळ्याने हकतो?
हा.
डोळ्याने बघतो?
हा.
तुझ्याकडं?
हा.
डोळ्याने बघतो?
होळ्याने हरतो, हाच्याकडे हकतो.
हा, मग?
हा.
हसतोय, हसतोय.
हा.
तुझ्याकडे डोळ्या बघून.
होळ्याने हरतो.
डोळ्याने बघतोय.
हा. हा.
मग?
हा, तुला माहितीये?
काय?
ह्या हवात.
या गावात?
हा.
हा.
हनुमान जयंती.
अरे अरे, शुद्ध बोल, शुद्ध बोल. कार्यक्रमाची वाट लावतो. हनुमान जयंती बोल.
हा.
हा.
हवडा होता हरिओम.
एवढा मोठा कार्यक्रम.
हा.
हा.
आता आपल्याला पुढं हगाय जायचं आहे.
कुठे जायचं आहे?
होळ्याने हाय हरतो.
बघतो.
हा. पुढं हगाय जायचं हाय.
पुढे बघायला जायचा कार्यक्रम.
हा.
चल मग.
हा.
चल.
हा.